आजच्या या विजयाच्या प्रसंगी उपस्थित सर्व हितचिंतक, शिवसैनिक, बंधू भगिनी आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आज Pachora आणि भडगाव शहरामध्ये या तमाम मायबाप जनतेने एक ऐतिहासिक विजय आपल्याला दोघंही शहरांमध्ये मिळवून दिला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि आजचा हा ऐतिहासिक विजय मी माझ्या Pachora आणि भडगावकरांना समर्पित करतो. बांधवांनो, सगळ्यांना विनंती करतो की आपण नक्की एक विजयी सभा घेणार आहोत. आज आचारसंहितेमुळे सगळ्यांना मिरवणूक, बँड, डीजे सगळे बंद आहे, त्याच्यामुळे आपण कुठेही गालबोट लागणार नाही याची दक्षता घेऊन आता इथेच आपली ही सगळी मिरवणूक, विजयी मिरवणूक ही इथे आपण संपवणार आहोत. सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी शांततेने घरी जावं आणि येणाऱ्या 2, 4, 8 दिवसाच्या आत एक जंगी जाहीर सभा आपण त्या ठिकाणी घेऊ, असं मी सगळ्यांना आवाहन करतो. आपल्याला पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. सगळ्यांनी शांततेचं पालन करावं आणि कुठेही गालबोट लागणार नाहीत याची काळजी घ्यावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्हाला अप्पा पाहिजे, फक्त अप्पा पाटील.